आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उत्सवाचे नियोजन, सुव्यवस्थापन आणि कायदा सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी देवळा पोलीस ठाण्यात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मनोज महाजन, पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष योगेश वाघ तसेच तालुक्यातील पोलीस पाटील आणि विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत मार्गदर्शन करताना नेहते यांनी सर्व गणेश मंडळांनी आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरून परवानगी घेणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट केले. तसेच उत्सव काळात जातीय तेढ निर्माण होणार नाही, शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घ्यावी, कोणाकडूनही जबरदस्तीने वर्गणी गोळा करू नये, ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमांचे काटेकोर पालन करावे अशा सूचना दिल्या आहेत. याशिवाय मिरवणुकीदरम्यान अपघात टाळण्यासाठी वाहनांची योग्य रचना, ध्वज फडकवताना खबरदारी तसेच तात्पुरत्या रोषणाईसाठी विद्युत मंडळाकडून अधिकृत जोडणी घेऊन दर्जेदार साहित्याचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. मंडळावर अनावश्यक खर्च न करता तो पैसा गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरला तर सामाजिक बांधिलकी जपली जाईल, असा सामाजिक संदेशही पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी दिलाय. कायदेशीर अटींची पूर्तता करणाऱ्या मंडळांना देवळा पोलीस ठाण्याकडून विशेष बक्षीस योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तसेच वीज वितरण विभागाने उत्सव काळात अखंडित पुरवठा ठेवण्याचे आश्वासन दिले. प्रत्येक नागरिकाने जबाबदारी घेऊन पोलीस मित्राची भूमिका निभावत उत्सव शांततेत पार पाडावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी केले आहे.
आज रोजी पोलीस स्टेशन देवळा तर्फे आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, सर्व सन्माननीय पत्रकार बांधव तसेच गणेशोत्सवात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असणारे सर्व खाते जसे PWD, MSCB, नगरपंचायत या सर्वांचे प्रतिनिधी अशांची एक बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये गणेश मंडळांना त्यांनी गणेशोत्सवात कोणकोणत्या सूचनांचं पालन करायचं आहे किंवा कोणती काळजी घ्यायची आहे या संदर्भात विस्तृत मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीला पोलीस स्टेशन देवळा हद्दीतील सर्व पोलीस पाटील देखील उपस्थित होते. या बैठकीला SDPO Shri Kirankumar Suryavanshi, मी स्वतः तसेच MSCBचे AE Shri Manoj Mahajan, तहसील ऑफिसचे प्रतिनिधी यांनी देखील मार्गदर्शन केलेले आहे.
सदर बैठकीमध्ये गणेश मंडळांना त्यांनी नोंदणी करणं अनिवार्य आहे या संदर्भात स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. यावर्षी आपले सरकार या पोर्टलवरून त्यांनी नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे अनधिकृत वीज कनेक्शन न घेता वीज मीटर घेऊनच त्यातूनच कनेक्शन घ्यायचं आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने कमीत कमी आपण प्लास्टिक आवरण असलेलंच तंबू भरायचे आहेत. संरक्षणासाठी रात्री स्वयंसेवक नेमायचे आहेत. यासारख्या महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या होत्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.